आणि तो काय म्हणतोय ते आपण बघू मी टाकळी गाव तालुका केज जिल्हा बीड येथे माझी आई संगीता पत्नी सपना व दोन मुला वर्षाचा मुलगा शिवरुद्र याच्यास राहतो असून मी शेती व सीझनला ऊस तोडणीच्या टोळ्यावर मुकादम म्हणून काम करतो हा मुकादमा हे त्यांनी मान्य केलंय वाल्मिक कराड हे आमचे वंजारी समाजाचे नेते असल्याने मी त्यांना ओळखतो मी अनेक वेळा त्यांना भेटल्यामुळे तो, भेट तो देखील मला ओळखतात विष्णू चाटे यांना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कंसामध्ये अजित पवार गट केस तालुका अध्यक्षपद मिळाल्यामुळे व मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट चा कार्यकर्ता असल्यामुळे विष्णू चाटे व माझी ओळख झाली इथे एक राजकीय कनेक्शन त्यांनी स्वतःच मान्य केले आणि हे पोलिसांनी का आणलं असावं हे मला जरा पुढच्या याच्या काही जबाबामध्ये तो संदर्भ होता का बघायचा सा। पण साधारणपणे आमची एकमेकांची कशी ओळख आहे त्यासाठी प्रथम दर्शनी पोलिसांनी हे घेतलेलं आहे असं दिसतंय दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी मी वाल्मिकांना खराड विष्णू चाटे व आवादा कंपनीचे मॅनेजर शिवाजी थोपटे यांनी आमची वाल्मिकांनाची परळी येथील जगमित्र कार्यालयात मीटिंग झाली होती त्यावेळी वाल्मिक्नाने थोपटे यांना तुम्हाला जर तुमचा प्लॅन सुरू ठेवायचा असेल तर त्यांना दोन कोटी रुपये द्या नाहीतर बीड जिल्ह्यात तुम्हाला कोठेही प्लॅन सुरू करू देणार नाही अशी धमकी ना दिली होती हा मुद्दा क्रमांक एक हे जे कनेक्शन आहे की खंडनी आणि संतोष देशमुख यांचा खून तर त्यातलं पहिलं कनेक्शन हे या चाटेच्या जबाबांत पोलिसांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे तीन वेगळ्या घटना घडल्या होत्या आणि तिन्ही एकत्रित केल्या एक खंडणी मागितली ती खंडणी मिळाली नाही म्हणून अवादा कंपनीच्या लोकांना मारहाण झाली तिथे संतोष देशमुख हे सरपंच या नात्याने आले त्यांनीही त्या लोकांना मारहाण केली असा आता नवीन पुरावे येतात ऑब्विस्ली तेव्हा ते व्हिडिओ ते होते ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळेच हा सगळा प्रकार घडला वगैरे अशा पद्धतीचा डिफेन्स होता आणि नंतर जो दुर्दैव आणि संतोष देशमुख यांचा जो फोन अत्यंत निर्घुणपणे केला आणि आम्ही ते पहिलं चॅनल आहोत महाराष्ट्र देशातलं की ज्यांनी ते व्हिडिओ माफ करा ते फोटो हे महाराष्ट्राला दाखवले आणि ज्या फोटोमुळे नंतर श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला असो दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी साडे दहा ते साडेबाराच्या सुमारास माझे व विष्णू साठे यांचे दोन वेळा फोनवर बोलणे झाले त्यावेळी मला विष्णू साठे यांनी सांगितले की वाल्मिकांना आताच आवादाचे मॅनेजर सुनील शिंदे यांच्याबरोबर फोनवर बोलणे केले व त्यास आपण दुर्गा पूजेच्या काळात शिवाजी थोपटे यांसोबत झालेल्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आपल्या डिमांड बाबत सांगितले म्हणजे दोन कोटी रुपयाच्या परंतु सुनील शिंदे टाळाटाळ करीत आहे वाल्मिकांनाने सांगितले की तू लागलीच जोग हो येथील ला आवादा कंपनीत जा आणि आपल्या भाषेत त्यांना समजावून सांग हे वाल्मिक कराडचं कनेक्शन इथे एस्टॅब्लिश झालंय त्यानंतर मी एकच्या सुमारास आवादा कंपनीमध्ये जाऊन सुनील शिंदे व शिवाजी थोपटे यांना वाल्मिकांना डिमांड विषय सांगितले व डिमांड पूर्ण करता येत नसेल तर प्लांट बंद करण्याचा निरोपी दिला तेथून बाहेर आल्यावर लागलीच विष्णू चाटे व वाल्मिकांना यांना कॉल करून आवादा कंपनीत जाऊन आल्याचा निरोप दिला हा जवाब तुम्ही पहिल्यांदा इतक्या तपशीलवार बघताय तुकड्या टुकड्यांनी बऱ्याच जणांनी तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या असतील पण तपशील घटनाक्रम हा सगळा पहिल्यांदा दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सुमारास मला विष्णू साठे यांनी दोन तीन वेळेला फोन करून सांगितले की वाल्मिकांना अध्या मागणी केलेली डिमांड अद्याप पूर्ण झालेली नाही कमालच आहे म्हणजे वाल्मिकांना मागणी केली आणि त्याची डिमांड पूर्ण झालेली नाही तसेच कंपनीने कामही बंद केले नाही त्यांना जाऊन तुम्ही धडा शिकवा काम बंद करा त्यावेळी मी व विष्णू साठे धडा कशा पद्धतीनं शिकवायचा ही चर्चा केली व दुसऱ्या दिवशी माझ्या साथीदारांना घेऊन कंपनीचे कामकाज बंद पाडायचे हे ठरवले त्यानुसार मी दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी माझे सोबत सुधीर सांगळे प्रतीक असा गुल्हेवादा कंपनीत गेलो परंतु तेथे ते गेट वर असलेला गार्ड आम्हाला आतमध्ये सोडत नव्हता म्हणून त्यांना धमकावून व मारहाण करून हे साठेन स्वतः मान्य केलं पंच व सुधीर सांगळे याच्या हातात पांढऱ्या रंगाचा करून दहशत निर्माण केली व कोणाला यात येऊ देणार नाही व बाहेर जाऊ देणार असं धमकावून सांगितलं आत गेल्यावर साडे बाराच्या दरम्यान वाल्मिकांना फोनवर बोलली केली त्यावेळी सुधीर व प्रतीक गेटवर थांबले व तेथील गार्डला अडवून धरले परंतु थोड्याच वेळा मसाजो गावातील काही लोक व तेथील सरपंच संतोष देशमुख हे तेथे ते आले व त्यांनी आम्हाला कंपनी बंद करू नका लोकांना रोजगार मिळू द्या असे म्हणून आम्हाला मारहाण केली आम्हीही त्यावेळी त्यांना मारहाण केली त्यावरून आमच्यावर पोलीस ठाणे केस येथे गुन्हा दाखल झाला पहिली घटना दुसरी घटना ते आता तुम्हाला साखळी त्याची तयार होताना दिसते त्यानंतर दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी जामीन झाल्यावर रात्री आठच्या सुमारास वाल्मिकांना फोन करून मी दोन हजार चोवीसच्या घटनेविषयी आम्हाला झालेल्या अटकेविषयी सांगितले त्यावेळी वाल्मिकांना मला सांगितले की जे झाले ते चांगले झाले नाही असेच जो तो उठेल आणि आपल्याला आडील जर आपण भिकेला लागू असेच होत राहिले तर कोणीतरी कोणतीही कंपनी आपल्याला पैसे देणार नाही हे म्हणजे ना ते प्रतिबंध चित्रपट आणि शिवा चित्रपट आला ना होता नागार्जुनचा आणि प्रतिबंध तो तुम्हाला आठवत असेल जे माझ्या पिढीचे आहेत त्यांना तो खूप गाजला होता त्याच्यात ते टिपिकल डायलॉग होते ना ते सगळे डायलॉग आहेत ह्या वाल्मिकांना कराडचे की आपल्याला हमसे कोणी नाही तो हमको कोण पैसा देगा असेच राहिले तर कोणतीही कंपनी आपणास पैसे देणार नाही आता जो कोणी आड आला असेल त्यालाच आडवा करावाच लागेल कामाला लागा विष्णू चाटेशी बोलून घ्या व तो तुम्हाला मदत करायला असे सांगितले त्यानंतर थोड्या वेळाने मी विष्णू चाटेला फोन करून वाल्मिकांना सोबत झालेले बोलणे त्याला बाहेर सांगितले आणि थोडा वेळ चर्चा केली त्यानेही त्याला मला सांगितले ठीक आहे आता मी बाहेर आहे उद्या मी येतो त्यानंतर आपण कुठेतरी बसून या विषयावर बोलू त्यानंतर दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी मी व विष्णू चाटे असे नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेलमध्ये जेवणात गेलो होते हेही हॉटेल आणि ही चर्चा ही पहिल्यांदा एनडीटीव्हीने टीव्हीने महाराष्ट्राला सांगितली होती की ह्या लोकांनी बसून कुठे कट रचला तो नांदूर फाट्यावरती कट रचला वगैरे आणि मग त्याप्रमाणे तो कट रचून पुढे काय ठरलं त्यांचं तर मी कृष्णा आंधळे प्रतीक गुले सुधीर सांगळे असे एकत्र येऊन सरपंचा उचलायचा प्लॅन केला म्हणजे संतोष देशमुखांना त्यासाठी धारूर येथे जाऊन महेश केदार जयराज चाट्यांच्या मदतीसाठी आम्ही घेऊन आलो कृष्णाने एक स्विफ्ट गाडी भाड्याने आणली मी कृष्णा प्रतीक व सुधीर यांनी सांगितलं की वाल्मिकांनाचा निरोप आपल्याला जर कोणी आडवा येत असेल तर आपली दहशत कमी होईल आपल्याला कोण विचारणार नाही आपल्याला कोण पैसे देणार नाही त्यामुळे आपल्याला धडा सरपंचाला धडा शिकवायचा आहे त्यानंतर मी कृष्णाला म्हणालो की तू हे जयराम व महेशला सांग दुपारी तीनच्या सुमारास आम्ही गंगामावली साखर कारखान्यातून केस बीड लातूर रस्त्यावर येऊन थांबलो मी प्रतीक घुले व सुधीर सांगळे यास आपल्या स्कॉर्पिओने टोल नाक्यावर जाऊन सरपंचाची गाडी येताना दिसल्यावर त्या गाडीला अडविण्यास सांगितले मी कृष्णा आंधळे जयराज चाटे व महेश केदारे असे कृष्णाने आणलेल्या स्वीप मध्ये बसून सरपंच येण्याची वाट पाहत रस्त्यावर थांबलो त्यावेळी कृष्णाने आणि जयराम उमेश या वाल्मिकांना सरपंचा आपल्याला थोडस वेगळ्या शाळेत मी तुम्हाला सांगितलं या वाल्मिकांना सरपंचाला धडा शिकवायचा निरोप होता सरपंचाने इंडिगो कार येताना दिसतास मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिगोच्या पाठीमागे घेतली तिथून जवळच असल्या उमरी टोल नाक्यावर सरपंचाची गाडी पोहोचल्यावर प्रत्येक गुले यांनी तो चालवत असलेला स्कॉर्पिओ इंडिगो गाडीला समोरून आडवी लावली व मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या मागे लावून इंडिगो गाडी थांबवली आम्ही सर्वजण गाडीत उतरलो हो। सुधीर सांगळी यांनी दगडाने इंडिगो गाडीच्या ड्रायव्हरच्या साईडची खास फोडली परंतु सरपंच संतोष देशमुख हा गाडी चालवत नसल्याने दिसल्यावर मी गाडीच्या उजव्या बाजूला समोरील दरवाजा उघडला होता तेथे ते सरपंच देशमुख बसलेला होता त्याला मी खेचून बाहेर काढले त्यावेळी माझ्या हातातील गॅस पाईपने त्याला मारले प्रतिक गुले याच्या हातात लाकडी काठी महेश केतार याच्या हातात लोखंडी रॉड जयराम साठे याच्या हातात कोयता कृष्णा याच्या हातात क्लज वायरचा बंच सुधीर सांगळे याच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप अशी हत्यारे होती म्हणजे पोलिसांनी जी, जी हत्यारे जप्त केली ती कोणाच्या हातात कशी होती ती पण क्रोनॉलॉजी तयार केली आणि हे फार महत्वाचं आहे कारण ह्या प्रत्येक गोष्टीवरती पोलीस ठाण्यामध्ये खल हो न्यायालयामध्ये खल होणार आहे हल्ल्याने जयराम चाटे यांनी त्याचे हातातील कोयत्यांनी इंडिगो गाडीच्या चालकाला धमकावले त्यानंतर आम्ही सरपंच संतोष देशमुख याला मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसवले व जयराम वगळता आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीत बसलो व जयरामने स्विफ्ट गाडी घेतली आम्ही दोन्ही गाड्या घेऊन गंगामाऊली सागर कारखान्याच्या पाठीमागे कच्च्या रस्त्याने टाकळी चिंचोली शिवारात आलो त्या ठिकाणी दोन्ही गाड्या थांबून सरपंच देशमुखला खाली उतरून उघडा करून त्याला लाकडी काठी पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप क्लज पाईप गॅस वायर पाईप अशा आताराने दोन तीन तास मारहाण केले दरम्यान दोन तास मारहाण केली त्या दरम्यान जयराम चाटेच्या मधून विष्णू चाटेची माझे दोन तीन वेळेला बोलणे झाले विष्णूने मला सांगितले की त्याला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे त्यावेळी प्रतीक गुलेने पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या तोंडात आपली पॅन्टची झीप खाली करून लघवी केली प्रतीक गुले यानेच पाठीवर झोपलेल्या सरपंच देशमुख यांच्या छातीवर पळ जाऊन दोन्ही पायांनी उडी मारली बापरे आम्ही दोन तास केलेल्या मारहाणीमुळे सरपंच निश्चित पडला होता आम्ही स्विफ्ट गाडी तसेच सोडली त्यानंतर मारहाण केलेल्या ठिकाणावरून संतोष देशमुख